अगे सुनबाई, भाकर झाली असली दे ना आम्हाला, भूक लागली.
अहो काय दोन दोन मिनिटाला भाकर भाकर करताय? काय मला दुसरे काम धंदे नाहीत का काय?
अगं आम्ही वावरात काम करून आलो, तू घरातच आहे, तिला नाश्त्याला नाही दिलं काय सकाळपासून.
अहो मला पण लहान बाळ सांभाळायचंय, लहान बाळ सांभाळायचंय मला, काम आहेत. सारखं काय भाकर भाकर करतात? जा तासभराने या खायला. नुसतं भाकर भाकर भाकर. जा जा तासभराने या खायला. हम्म. बसले भिकाऱ्यासारखे दारात, कामाला कमी आणि गिळायला जास्त.
काय दिवस आले राव, जेवायला सगळं मिळा ना.
काय पोराने बायको करून आणली बाई, खायला सुद्धा घालीत नाही वेळेवर.
हे स्वतः दोन टाइम खातीन, आम्हाला एक टाइम सगळं देत नाही.
लेक
हे पोरग काय आलं पळत आले, काय घेऊन आले?
काहीतरी घेऊन आलंय हो ते आपल्याला. ऐकणी पाहिलं तर लय हानी.
आजी बाबा खावा, मी चोरून आणले तुमच्यासाठी.
बस बस बस.
बस बस बस, खाली बस बस. आणि तिने तुला मारल्यावर येड्या.
कशा आणायचं बाळा तू, ती मारीन ना तुला.
हा,
नाही, काही नाही.
काय गोड लेकरू बाई, पण बायांनी जसं अवघड करून ठेवलंय साऱ्या घराचं.
पोराला कळत आहे त्याला उपाशी मारायची पाळी आली, पण तिला अक्कल नाही.
पोरगा आपलं बैल झालं आणि काय बोलायचं तिला आता. हा त्याला समजत नाही आपल्या आई बापाचे काय हाल करते ती.
ती आली बाबा, तुला म्हणलं होतं ती आली त्या बघ आता हाय का झाला ना आता राडा.
लेक त्याला मारीन आपल्यामुळं.
ही लपून ठेव.
तर काय लपून ठेवायचं, तिने आल पाहिलं असं त्याला आणताना. घ्या बरं खाऊ आपण आणि जाऊ मग.
तू काय करतोय इथं? उठ. कोणी दिलं त्यांना आणून? हा चल चल तिकडं, चल तिकडं.
बाई पोराला सुद्धा बसून देत नाही आपल्या जवळ, का काही करून देत नाही. एवढे वन नवस केले त्या पोरासाठी आणि काय बायको निघाली बाई. कशाला बाई हे पोरं सोना उलशेक देऊ नाही लावीत.
आई झालं मस्त.
लयच अवघड झालं.
नाही आपलं इथून घर सोडून चला आता, आपलं थांबायचंच नाही.
आपण कमून जायचं, त्यांना घराच्या बाहेर काढू.
इथं त्यांनी सगळं घेतलंय नावचं करून घराच्या बाहेर काढायला काय ती येडी बिडी का काय?
तुम्हाला तेवढं तर काय डोकं नाही ना, सारं नावावर करून दिलं ना. आपण बसायचं आता भीक मागत. पाहिलं ना आता खायची काय पराठ झाली
कवाच नावचं करून घेतलं त्यांनी माहिती. त्यात ते बी आला आता, ते तिने काहीतरी चाडून वाढून सांगितलं असेल, त्याच्यामुळं झालं सुरू लगेच.
बाई. अवघड आहे आजकालच्या सुनांचं आणि लेकांचं, लयच अवघड झालंय. आपल्या राज्यात असं नव्हतं बाई, हे काय आलंय.
काय आलं इथं काऊन बसले भिकाऱ्यावानी?
बेकार आणि मग कुठं बसाय? तुझी बायको दारात बसून देते का माणसाला?
आता ती म्हणते तिकडे भिकाऱ्यावानी बसले, तू म्हणे इकडे भिकाऱ्यावानी बसले, म्हणजे आम्ही बसायचं कुठं?
ते कुठे कशी चव घाली तर तुम्ही आता ही बसायची जागा आहे का? बसायचं ना तिकडे कोपऱ्यात, कुठे तिकडे जागा नाही का बसायला?
म्हणजे आता एवढं आम्ही तुझ्यासाठी करून ठेवलं ना, आता तुझी चव जायला लागली का? तुला पटत आहे का जरा?
तू बसलीत कुठं दिसतंय का तुम्हाला काही?
अरे तिला खायला मागितलं तर ती म्हणे तुम्हाला एवढ्या सकाळीच भुका लागत का, जा तिकडं. मग आता बसलो इथं
मग तुम्हाला करून खात येत नाही का? हातपाय काय मोडलेत काय?
आणि वावरात काम कोण करीन?
वावरात काम कोण करीन?
अरे ती स्वयंपाक खोलीत घुसून देते का आम्हाला?
घरात एंट्री आहे का?
तिला तिला आवडत नाही. आम्ही इकडं काम करतो ते जमत नाही, मग आम्ही तुमच्यात राहायचं का जायचं करायचं काय?
बघा बा, तुमची मर्जी, राहायचं तर राहा नाही तर जा. मी कुठं नाही म्हणलोय तुम्हाला.
मग असे तुला आई बापा लागत नाही ना.
बायको लेकरं झाले याला याचं काम झालं.
अरे ते लेकराला जरी हात लावला तरी मारी ती त्याला.
नातांडाला हात नाही लावायचा, यांच्या घरात नाही घुसायचं, यांच्यासाठी सारं करून ठेवायचं आणि वरून यांनीच म्हणायचं भिकाऱ्यावानी बसले.
हो, तुम्हाला पटतं पटत पटत असेल तर राहा, नाही तर जा, राम राम. पण अशी माहिती चव नका घालू कुठे बी आणि तिला त्रास नका देऊ.
अरे तुला पटत का? अरे तुझ्यासाठी नवस केले आणि तू झालाय नवस करू करू. हा, आणि तुला तो हे सगळं असे दिवस दाखिले का आम्हाला? अरे लाज वाटून दे काही.
काय आलं नाना? हा,
काय नाही झालं बा, बसलो.
ह्या अवस्थेत
आता जर घरात दारात खायला प्यायलाच नाही तर काय कुठं मग कुठं अमेरिका.
अहो भाऊजी लय हाल चाललेले आमचे.
काय?
सांगा ना, नाही भोंगा घेऊन सांगा ना अख्ख्या गावात.
अरे भोंगा घेऊन तू बायकून केलंय तसं, भोंगा घेऊन सांगा म्हणजे काय?
का मुद्दा मग करा ना, तुम्हीच खोडेले तर.
काय खोडेल आम्ही काय केलंय?
अरे वावरात काम करून आम्ही चुकी करतो का? हा, लेकरू वाटतं तिला लहान लेकरू नको कुठं लावायला,
अरे ही पहिली चूक तुई, जिवंतपणे प्रॉपर्टी इष्ट दिली नावची करून त्याच प्रायचित्त.
काय झालं माहिती चुकीला? आता तो म्हणला माझ्या बायकोच्या नावची कर.
तुमचं तुम्ही बघा ना, इकडे काय कुठं आमच्या याच्यात काय करताय?
गप्पड. हा,
तुमचं तुमचं बघा.
दम देतो काय?
आणि मग दम देता काय?
हा,
इकडे कान भरायला काय?
अरे सांग, तीच बोलत आहे ते.
अरे उद्या
ते काय जितापणी मागून प्रॉपर्टी नावची करून घेतली तुझ्या बायकोनी,
उपकार नाही केले तुम्ही,
हा
म्हणून माझ्या दिवस उपकार नाही केले म्हणजे माझी प्रॉपर्टी होती.
उपकार नाही केले. मेल्यानंतर कोणाला येणार होते? मलाच येणार आहे ना.
नावावर ठेवलं असतं ना तर आतल्या घरात खाऊ दिलं असतं.
म्हणून आम्हाला असं केलं का? हा,
आलं का लक्षात?
अहो, काय चाललंय तुमचं? हा, काय चाललंय?
आज काय चाललंय या अशी अवस्था?
काय तुम्हाला यायचं का घरामध्ये? चला पटकन, त्यांच्या नका नादाला लागू.
हा
काय चाललंय किती वेळ?
तुम्हाला पटलं तर राहा नाही.
बघा,
आम्हाला काही गरज नाही तुमची. राहायचं तर राहा, नाही तर निघा.
हा तो भागलं ना आता, तो भागलं, नावचं करून घेतली सगळी जमीन.
हा, भागलं सगळं माझं, सगळं भागलंय. हा, सगळं झालंय. तुम्हाला गरज असेल तर नीट राहा, नाही तर निघायचं.
ऐका,
हा तीच म्हणलं ना, तो सगळं भागलं, नावचं करून घेतलं, आता मालकीन झाली ना तू.
हो, सगळं भागलंय. चला हो, चला. हा, झालो मालिक, मालकीनच आहे आम्ही.
हो, ज्यादा बोलू नका.
चला, जास्त बोलू नका, जाऊ द्या.
मग मागायचं ते तसं म्हणलं, पटलं तर राहा नाही तर जा, मला काही सांगू नका तुम्ही.
याला ना
तुम्ही ना म्हाताऱ्याने सारी चुकी केली ना, त्यांच्या नावावर दोघाच्या करून दिले. मी म्हणत होते ना नको असं करू नको करू, पण ऐकन कावा? हा, त्याला लेख सून लागत होते ना गोड तवा. आता पैस बाहेर.
घ्या प्रायश्चित्त त्याच. अरे मी चार वेळेस सल्ला दिला, अरे नाना नको चूक करू. नाही नाही म्हणलं, माझ्या पोरगण सुनलंय हुशार.
तो म्हणे लय आपली सुशिक्षित सून आहे, सुशिक्षित सून आहे म्हणे महिला.
अरे पण मला मला माहिती का, ती म्हणली मला तिकडं फ्लॅट घ्यायचा आहे, मग द्या माझ्या नावचं करून, मी त्याच्यावर लोन काढतो.
हे काय तुला हे फ्लॅट दिलं ना दारात, बस खाली.
अरे फ्लॅटच काय आता गावानी जाऊन झोपायची पळाली मायावर.
हे काय आलं ना तुझ्या पुढं? हा,
म्हणत होते नको ते शहरातली, ती सून शहरातली, नाही म्हणे लय चांगली.
चार बार समजून सांगितलं, चार बार ऐकलं नाही माणसाने. आज जर क्षेत्र नावावर असते, प्रॉपर्टी असते, तुला भारी वेळ आली असती का?
ताकद होती का त्याची बाहेर काढून द्यायची, सारं त्याच्या नावावर करून दिलं ना.
मग बघितली ना सुन काय आवाज केला का करून?
आता हिंडतात भिकाऱ्यावानी.
अरे पोराला जरी हात लावला ना नाताला तरी त्या पोराला हाणते.
हा, नाही नाही हाणायला पाहिजे तुम्हाला वाहनाने, खरी नाही हाणायला पाहिजे. तुम्ही तेच लायकीचे आहेत. सारं गाव सांगत होतं तेव्हा होतं पोरग लय शान होतं, तो लय पोरग मोठं हे झालंय. हा
मी म्हणे ना तवा नको करू नको, नाही म्हणे मग सून चांगली आहे, सिटीतली आहे, सांभाळीन आपल्याला करीन, ती पोराला हात सुद्धा लावायला
खा मुरमुऱ्या आणि जा गावानी. जाता आम्ही बी आता, आम्ही येडे आहेत.
चल.
नको मला तर मुरमुरे द्या फेकून तिला भीक मागून.
हा नाही तर जा.
अगं कशाला त्यांच्या नादी लागायचे?
काय हो तुमचं? हा, काय नाटक चाललंय त्यांचं? काय त्यांची गरज आहे आपल्याला?
आपण ते कसे ते गावभर बोबाटा करते.
अहो, करू दे बाबा, कोण घाबरते त्याला?
परत तुझ्याच नावाने खडे पडतील, मला खायला नाही दिलं, हे नाही केलं, ते नाही केलं.
मला नाही द्यायचं खायला. कशाला खायला पाहिजे ना? दोन टाइम गिळायला मागतात नुसते. काम नाही धाम नाही, नुसतं खायला द्या खायला द्या खायला द्या. काय तेवढं सुद्धा घेत का मला? आणि मारू दे तिकडे बोभाटा, मला काही त्यांची गरज राहिली नाही. आणि तुम्हाला लय पुळकाला आई बापाचा, निघा तुम्ही पण त्यांच्या बरोबर.
निघा म्हणजे मग मी कुठं जाऊ?
कुठं पण जा, मला काय करायचं, मला काय तुमची गरज नाही. मला माझ्या पोरांनी आणि ही सगळी प्रॉपर्टी आहे ना तुमच्या बापांनी माझ्या नावावर केलेली आहे, तुमचा काही संबंध नाही, कळलं का? निघायचं लगेच, जास्त पुळका दाखवायचं नाही आई बापाचा.
मला कुठं काय पुळ काय, फक्त मी काय म्हणलं की त्यांच्या नाव बावळट येते, कशाला नादी लागायचं?
अहो पण माझ्या डोक्याला कशाला ताण पाहिजे इकडं? हा, माझे दोन पोरं सांभाळू मी, ते लहान लेकरं सांभाळू का त्यांचा त्रास सहन करू? मी तर म्हणते द्या हाकलून त्यांना.
बरं जाऊ दे, आता दिलंच ना हाकलून, आता घेतलंय का घरात? नाही ना, दिलं ना हाकलून, जाऊ दे.
बरे गेले. तुम्हाला थांबायचं असेल तर शिस्तीत थांबा तुम्ही सुद्धा.
आता
मला इथून पुढे बिलकुल भाषण द्यायचं नाही, मला अक्कल शिकवायची नाही. मी अशीच वागणार. त्यांना जमत असेल तर त्यांनी राहावं, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही राहावं.
मी कुठं काय बोललोय का? राहतोय ना मी.
मग असं शांत राहायचं.
फक्त तुझ्या बाजूनच बोलत होते की तुझ्या नावाचा बोबाटा होतो.
मला नाही फिकीर, मला काही फिकीर नाही. हे कोणाचं आहे सगळं? हा, मला मी काय करू? मला काय ते बोभाट्याची फिकीर पडली नाही. एवढं सगळं साम्राज्य त्यांनी माझ्या नावावर केलेलं आहे. हा, मला सांगतो तुमच्या नावावर नाहीये काही. त्याच्या बिलकुल तोंडवर करून काही बोलायचं नाही मला. काही नाही तुमच्याकडे, काही डबू सुद्धा नाही तुमच्या नावावर, सगळं माझ्या नावावर आहे, कळलं का? असंच मुख गळून राहायचं गप्प कायम. आणि त्यांना पण सांगायचं, बिलकुल अक्कल शिकवायची नाही मला. असे काय बसले जातो तोंड पाडून? जा काम करा. शेताकडे एवढे काम पडले, ते ऊस तोड चालू आहे, बसले तिथं ते म्हातारा म्हातारी तिकडे तसे आणि तुमचं असं कोणी करायची काम? हा, गिळलं ना सकाळी? सकाळी गिळलं, चहा पिला, नाश्ता केला, आता काय नुसतं खायचंच का दिवसभर? बसलेत नुसतं खायला द्या खायला द्या खायला द्या. जा तिकडे काम करा आणि सगळे काम झाल्यावर 4 वाजता खायला या, ते पण हातानेच करून खा. इथं कोण रिकामा नाही बसलेलं, काही बोलायचं नाही, आवाज निघाला नाही पाहिजे तोंडातून. शांत बसायचं एकदम आणि कामाला जायचं. निघा
कुठं घरात?
कामाला, निघा पटकन.